नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पारंपरिक प्रकारचे धपाटे बनवणार आहोत. तर इकडे घेतलं मी गव्हाचं पीठ 1 वाटी, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, 1.5 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच हळद, 1.5 चम्मच धना पावडर, चवीपुरते मीठ, 2 ते 3 टेबलस्पून तेल. इकडे मोठा कांदा बारीक चिरून घेतला, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. इकडे कस्तुरी मेथी घेतली, ती नसली तर तुम्ही कांद्याची पात वगैरे घालू शकता. तर इकडे आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इकडे मोठी बाउल घेतली, तुम्ही परातही घेऊ शकता. व त्याच्यात आपण एक एक पीठ करून टाकून घेऊ, गव्हाचं, ज्वारीचं, त्याच्यात आता आपण मसाले टाकून घेऊ. लाल तिखट तुम्ही कमी जास्त वाढू शकता प्रमाण, जिरे पावडर, हळदी, धना पावडर, मीठ व कस्तुरी मेथी थोडी चुरून घ्यायची, कोथिंबीर व आपण बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घ्यायचे. कांद्यांमुळे खूप छान चव येते धपाट्यांची. तुम्ही ओली पाती टाकली तर तीही चालते, याच्यासोबत खूप छान लागते. थोडं तेल घालून घेते व जर का सकाळच्या भाज्या शिल्लक असल्या तर ते टाकून तर खूपच अजून छान टेस्टी बनतात पराठे, तेही टाकून द्यायचे कधी शिल्लक असले तर. तर हे बघ, पहिले मी कोरडच छान हे करून घेते मिक्स, हे सगळे मसाले वगैरे छान एकजीव होऊन जातात. व आता थोडं थोडं पाणी घालून आपला कणकीचा पोळीच्या कणकीसारखा गोळा करून घ्यायचा. तर हे बघ, जेवढं पाणी लागलं तेवढंच टाकायचं, कारण कांदे कोथिंबीर ओली असते म्हणून त्यांना पाणी सुटतं. तर हे बघा, थोडं 1 चम्मच तेल टाकून मी गोळा छान हे करून घेतला व 4-5 मिनिटांसाठी झाकून ठेवला होता. तर आता आपण लगेच धपाटे बनवायला घेऊ, कारण खूप जास्त वेळ नको ते पीठ पडून असलं की पाणी सुटतं मग व लाटायलाही व्यवस्थित जमत नाही. थोडे कांदे असल्यामुळे ते खूप असे हे होत नाही गोल. छान लाटून घ्यायची ज्या साईजचे पाहिजे त्या साईजची. इकडे तवा गरम करायला ठेवला होता, थोडं तेल घालून घेते. तेल घातल्यावर लगेच धपाटा टाकून द्यायचा व मीडियम फ्लेम ठेवायची, खूप कमी नको जास्त नको, जळतात जास्त असले तर, कमी असले तर व्यवस्थित शिजत नाही. थोडं बोटाने मी छेद करून घेतले, तुम्हाला नाही जमले नाही केले तरी चालतं किंवा स्पूनने वगैरे करायचे. तर यामुळे छान धपाटा आतून पण शिजतो. तर थोडं तेल घालून घेतलं, एका साईडने भाजून घ्यायचं आपण. कधी कधी खूप स्वयंपाकाचा कंटाळा येतो व भाज्याही खायचा कंटाळा येतो, त्यावेळेस हा ऑप्शन खूप छान आहे, तर नक्की करून बघा तुम्ही.
दही किंवा लोणचे, सॉस कशासोबतही खाऊ शकता. तर अशाच झटपट रेसिपी व पारंपरिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर दररोजच घेऊन येत आहे. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा व लाईक शेअर करा. धन्यवाद.